हाय फ्रेंड्स, Shweta's Homeमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण गणपती डेकोरेशनसाठी काय काय तयारी केली ते बघूया. तर गणपती डेकोरेशनसाठी मी इथे घेतले आहे एक रिंग, जी लहान मुला मुलांच्या खेळण्यातली आहे आणि त्याच्यापासून मी इथे एक जुगाड केला. त्यातल्या दोन तीन कांड्या काढून टाकल्या आणि अर्धा वर्तुळ त्याचा करून घेतला आणि अशा प्रकारे मी तिला जी फुलांची माळ आहे त्यांनी कवर करून घेतलं. आणि हे आर्टिफिशियल गजरे जे इथे मी लावते, तर हे आर्टिफिशियल गजऱ्यांनी असं छान असं डेकोरेशन याचं करून घेतलं. त्यानंतर तुम्ही बघू शकता हे गजरे लावल्यानंतर छान असा लुक इथे आलेला आहे. तर डेकोरेशनचा लुक तुम्ही बघू शकता. आणि हे डेकोरेशन करत असताना मयूर देखील इथे लुडबुड करत होता, तर तो देखील आम्हाला डेकोरेशन करू लागण्यासाठी मदत करत होता. तर ते कसे तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे मयूरची ही लुडबुड चालू होती. आणि इथे बघा अशा जागी हा सेटअप तयार केला आहे आणि हे आर्टिफिशियल फ्लॉवर्स मी इथे इथे अशा प्रकारे लावून घेतले, जेणेकरून गजऱ्यांमध्ये छान असा लुक आला. कारण गजरे सगळे व्हाईट व्हाईटच झालं होतं, तर त्यामुळे मी इथे हे रेड कलरची फ्लॉवर्स इथे लावून दिली, तुम्ही बघू शकता. हे डेकोरेशन असं तयार झालं आणि इथे जे मध्ये मध्ये स्पेस होता त्यामध्ये सुद्धा मी अशी छान छान अशी फुलं चिटकून दिली, तुम्ही बघू शकता. हा लास्ट गणपती बसवल्यानंतरचा डेकोरेशनचा फोटो आहे. तर तुम्हाला डेकोरेशन कसं वाटलं ते न कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. Thanks.